नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते कला आणि अद्वैत यांना कौस्तुभ सरांची मोठी ऑर्डर मिळालेली असते. डिझायनिंगचं काम त्यांना मिळालेलं असतं. त्यामुळे मध्यरात्री अर्जंटली ऑफिसमध्ये येऊन कला आणि अद्वैत हे दोघे डिझायनिंग करत असतात. डिझायनिंग करत असताना कलाला जांभळी येते. त्यामुळे अद्वैत रिफ्रेशमेंटसाठी तिच्यासाठी मशीनमधली कॉफी बनवण्यासाठी तो बाहेर आलेला असतो. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते की राहुल हा लॉकर जे असते ते उघडण्याचा प्रयत्न करत असतो, कारण त्या रूममध्ये अद्वैतचे जे काही स्टोअर रूममध्ये ठेवलेले हिरे असतात ते चोरण्याचा त्याचा प्लॅन असतो. अद्वैत हा कॉफी घेऊन कलाकडे आलेला असतो आणि त्याने कॉफी टेबलवरती ठेवलेली असते. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटतं की राहुल लॉकर उघडण्यासाठी वेगवेगळे पासवर्ड ट्राय करत असतो, जेणेकरून ती रूम हॅक करता येईल आणि लॉकरमधून सर्व हिरे त्याला घेता येईल. परंतु तो पासवर्ड त्याला भेटत नसतो. त्यामुळे त्याने एक स्प्रे मारलेला असतो. ते सोल्युशन त्या लॉकरवरती त्याने स्प्रे केलेलं असतं आणि ते स्प्रे केल्यामुळे थोड्या वेळानंतर राहुलला ते नंबर दिसतात आणि जो पासवर्ड असतो त्याचे लाईट्स ऑन झालेले त्याला दिसतात. त्याला खूप आनंद होतो आणि ते जे बटन असतं त्यावरती पासवर्डचे जे अंक असतात ते अगदी क्लिअरली दिसतात. आणि परंतु तो ट्राय करतो, एक एक नंबर दाबतो, परंतु त्या सिक्वेन्समध्ये असतात ना, पासवर्ड सेट केलेले सिक्वेन्समध्ये असतात आणि याचा सिक्वेन्स चुकत असतो आणि तो त्याला आठवत नसतो. नक्की आता फर्स्ट नंबर कोणता, सेकंड नंबर कोणता, पासवर्ड तर त्याला मिळालेला असतो. परंतु त्याला आठवतं की अद्वैतने एकदा त्याच्यासमोर लॉकर उघडलेलं होतं. तो आठवून मेमराईज करून तो लॉकर उघडतो. त्याला खूप आनंद झालेला असतो आणि तो म्हणतो की त्याने अद्वैतचा लॉकर हा हॅक केलेला असतो. लॉकर उघडतो आणि लॉकरमधून तो हिरे घेण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे अद्वैत आणि कला कॉफी घेत असतात. राहुलला हिरे, ओरिजिनल हिरे असतात ते लॉकर रूममधून तो बाहेर काढतो आणि त्याला खूप आनंद होतो. तो ती छोटीशी पोटली असते, त्या पोटलीमध्ये ओरिजिनल हिरे, अक्षरशः ओरिजिनल हिरे जे असतात ते हातामध्ये घेऊन त्या पोटलीमध्ये तो टाकतो आणि ते डिझायनिंगचं काम जे असतं ते दोघं तिकडे करत असतात. ह्यांना कोणतीही आयडिया नसते की राहुलने येऊन आपले भरजरीत हिरे, ओरिजिनल हिरे पोटलीमध्ये घालून तो चोरून घेऊन चाललेला आहे. अद्वैत कलाला इकडे पाहायला भेटतं की राहुलने ते हिरे घेऊन निघून चाललेला असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटते की अद्वैत कलाला खुश होऊन म्हणतो की अगं बघ ना, किती एकदम क्लिअर कट सर्व डिझाईन झालेलं आहेत, किती मस्त झालेलं आहेत, एकदम परफेक्ट. कला आणि अद्वैत हे दोघे बोलत असतात. कलाही त्याला थोडीफार करेक्शन सांगत असते, म्हणजे त्यामध्ये जे काही नॉट्स वगैरे असतात ते व्यवस्थित लाव असं ते त्याला सांगत असते, कारण हिरे जडीत असल्यामुळे त्यामुळे बारीकीचं काम खूप करावं लागत असतं. ती सजेशन देत असते आणि बोलता बोलता ठसका लागतो. ठसका लागल्यानंतर अद्वैत म्हणतो, अगं थांब थांब, तुझ्यासाठी मी पाणी घेऊन येतो. कला म्हणते, अरे नको, तू नको घेऊ. अद्वैत म्हणतो, थांब ना अगं, मी घेऊन येतो. त्यानंतर कला म्हणते, थांब, मीही तुझ्याबरोबर येते. त्यामुळे दोघेही बाहेर आलेले असतात आणि राहुल हिरे चोरून आता पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. कलाला ठसका लागला हे पाहून ती खोकतच बाहेर आलेली असते. त्यामुळे त्याला समजतं की कला आणि अद्वैत बाहेर आलेले आहात. त्यामुळे राहुल हा रूममध्ये तिथेच लपून राहतो. इकडे कला म्हणते की अरे त्या रूममध्ये लाईट दिसत आहे, असं कसं काय त्या केबिनमध्ये? अद्वैत म्हणतो, अगं हे तुझ्यासारखंच वेंधळेपणा, तू किती वेंधळी आहे ना, त्याच हलगर्जीपणामुळे राहिला असेल. तुझ्यासारखे लोक असल्यानंतर दुसरं काय होणार आहे? माझ्यासारखं अगदी परफेक्ट असे जन्मालाच येतील असे नाही ना, माझ्याकडून हलगर्जीपणा होणार नाही. कला पाणी पित असते आणि म्हणते की तू स्वतःच एक प्रश्नचिन्ह आहेस. तू स्वतःला म्हणतोस की परफेक्टपणा, अरे तुझ्यामुळे तर इतरांना प्रश्नच पडतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला एक गोष्ट सांग, जो काही वेंधळेपणा आहे तुझा हा, तर तो सुधारण्यासाठी स्वतःला काही करूशी वाटत नाही. कला म्हणते, हे बघ तू माझं कशाला सांगतोयस, तो लाईट बंद करायचा आहे ना, लाईट बंद कर आणि ये, माझ्यावरती नको घसरू. असं दोघांची तू तू मैने तिथे सुरू झालेली असते. लाईट इतक्यात राहुल तिकडे जाऊन लाईट बंद करतो आणि हे दोघंही केबिनमध्ये आलेले असतात. राहुल हा विचार करतो की मी मागच्या दाराने निघून जातोय, काही प्रॉब्लेम व्हायला नकोय. आणि शेवटी राहुलने ते हिरे स्वतःकडे घेतलेले असतात. तो लगेच गौरवला फोन करतो आणि सांगतो की आपलं काम पक्कं झालेलं आहे, हिरे आता माझ्या ताब्यातच आहे. अद्वैतने जे काही डिझाईन काढलेले असतात त्या सर्व डिझाईन्स त्यांना कौस्तुभ सरांना तो मेल करून पाठवतो आणि म्हणतो की बघूयात त्यांचा मेल आपल्याला रिटर्नमध्ये काय येत आहे, आपण वाट बघूयात, आपलं काम तर पूर्ण झालेलं आहे. कला म्हणते हो हो बरं ठीक आहे. अद्वैत म्हणतो की चल आता रिमेनिंग काम पूर्ण करायचं आहे आपल्याला, आता निघायला हवंय. कलाही म्हणते ठीक आहे, असं म्हणून दोघंही निघालेले.